धरा बळकट भाव, धरा बळकट भाव, तुम्हा पासी आहे देव, तुम्हा पासी आहे देव. तारा डोरा, कारे तारा डोरा, पुसा संतासी जाऊनी, पुसा संतासी जाऊनी, थोर संताचा महिमा, थोर संताचा महिमा, आला बहुतांच्या कामा, आला बहुतांच्या कामा, कार तारा डोरा, कार तारा डोरा, पुसा संतासी जाऊनी, पुसा संतासी जाऊनी, तुका म्हणे त्यांचे वारे, तुका म्हणे त्यांचे वारे, देव तुमच्या मरणी मरे, देव तुमच्या मरणी मरे.
धरा बळकट भाव, धरा बळकट भाव, तुम्हा पासी आहे देव. कारेंडता रानो राणी पुसा संतासी जाऊनी. थोर संताचा महिमा आला बहुतांच्या कामा.
कारेंडता रानो राणी पुसा संतासी जाऊनी. तुका म्हणे त्यांचे वारे देव तुमच्या मरणी मरे कारेंडता रानो राणी पुसा संतासी जाऊनी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमिला गणपती माऊली सारजा आता गुरुराया दंडवत गुरुराया चरणी मस्तक ठेविले आपल्या स्तुतीला द्यावी मती. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, पुरवावी तुमचा अनुग्रह लाधलो पवन झालो चराचरी. धरा बळकट भाव तुम्हा पासी आहे देव कारिंडता रानो राणी पुसा संतासी जाऊनी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त समय उपस्थित तुम्हा सर्व संत सज्जन माता पित्यांच्या सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत वैराग्याचे महामेरुमणी भागवत धर्माचे कळ संत तुकाराम महाराज यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये तुकोबाराया देवाचा पत्ता आणि संताचं महात्म्य प्रतिपादन करतात. विठ्ठल विठ्ठल.
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा पर्याय द्यायचा, तो म्हणजे असा, आज या ठिकाणी गुजरात राज्यामध्ये वापीसारखं बडं शहर आणि या शहरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भागवत कथा या निमित्तानं हंस ब्रह्मा अत्रि दत्त नारायण लक्ष्मण बलभीम सख्यानंद शांतामाई बंडो बाबा केरो बाबा या संत मालिकेतील संत श्रीपाद बाबा व संत रामदास बाबा यांच्या कृपा आशीर्वादानं आणि सर्व परिसरातील सहकारी भाविक भक्तांच्या माध्यमातून सुरू झालेला हा अखंड हरिनाम यज्ञ. आणि अशा या अखंड हरिनाम यज्ञामध्ये दुसऱ्या दिवसाची सेवा आपण सज्जनांनी माझ्यासारख्या पामराकडे दिलेली आहे. मज पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. महाराष्ट्र सोडून ज्ञानोबा तुकोबारायाचा निरोप घेऊन आज या गुजरात राज्यामध्ये तुमच्या दारामध्ये आलो. मायबाप, कोणी महाराज म्हणून नाही, कोणी कीर्तनकार म्हणून नाही, चोखोबरायाच्या भाषेमध्ये सांगू का? जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, सकळ संतांचा मी महार, सकळ संतांचा मी महार. जोहार मायबाप जोहार, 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 सकळ संताचा मी महार, ज्ञानोबा तुकोबाचा मी महार, सचिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबाचा मी महार. आलो तुमच्या दारामध्ये, दारामध्ये आलो. एक प्रश्न विचारणार आहे आणि पुढे कीर्तनाला सुरुवात करणार आहे. तुम्हाला प्रपंच करायचा का परमार्थ करायचा? महाराष्ट्र सोडून ईदभर पोटाची खळगी भरण्याकरता तुम्ही गुजरातमध्ये आलात ना, तुमचा मला प्रपंचही दिसतो, तुमचा मला परमार्थही दिसतो. पण आज मला प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्हाला प्रपंच करायचा का परमार्थ करायचा? काहीच उत्तर नाही. जाऊ द्या. तुम्ही एका पायाने चालता की दोन पायाने चालता? दोन पायाने. मग दोन पायाने जर तुम्ही चालत असाल तर तुम्ही कसं चाललं पाहिजे?
असं चालता का? मग तुम्ही एका पायाने चालता का दोन पायाने? आता एका पायाने. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठला. हो, दोन पायाने चालत असाल असं जर म्हणत असाल तर तुम्ही असं चाललं पाहिजे. तुम्ही जर म्हणत असाल की आम्ही एक पायाने चालतो तर मग तुम्ही एक पाय असा वर धरला पाहिजे आणि एका पायाने असं चाललं पाहिजे. मग तुम्ही एक पायाने चालता का दोन पायाने चालता? सज्जन हो, आम्ही एकाही पायाने चालत नाही आणि आम्ही दोन्ही पायाने चालत नाही. आम्ही कसे चालतो? संत महात्म्याने उत्तर दिलं, अरे मायबाप ज्या वेळा उजवा पाय जमिनीवर असतो त्यावेळेला डावा पाय अर्धांतरी असतो, आणि ज्या वेळेला डावा पाय जमिनीवर येतो त्यावेळेला उजवा पाय अर्धांतरी जातो. मायबाप, तसंच हे आपलं प्रपंचाचं आणि परमार्थाचं. ज्या वेळेला आपण परमार्थामध्ये असतो त्यावेळेला प्रपंचाचा आपला पाय अर्धांतरी असतो, आणि ज्या वेळेला आपण परमार्थामध्ये असतो त्यावेळेला प्रपंचाचा पाय अधांतरी असतो. ज्या वेळेला आपण प्रपंच करतो त्यावेळेला परमार्थ करता येत नाही, आणि ज्या वेळेला परमार्थ करतो त्यावेळेला प्रपंच करता येत नाही. अशी द्विधा स्थितीमध्ये आपली अडवणूक झालेली आहे सज्जन हो. आणि अशा या द्विधा स्थितीमधून तुम्हाला संसार करून परमार्थ करण्याचं वर्म माझ्या साधू संतांनी सांगण्याकरता महाराष्ट्र सोडून गुजरात राज्यामध्ये आले. मायबाप, आम्ही वैकुंठवासी, आलो याची कारणासी, आलो याची कारणासी, आबोलीले जे ऋषी, आबोलीले जे ऋषी, सात भावे वरताया, सात भावे वरताया. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी सात भावे वर्ताया. वैकुंठ सोडलं आणि या मृत्यू लोकांमध्ये तुमच्या माझ्यासारखे नरदेह घेऊन आले आणि तुमच्या माझ्यासारखे राहून जनता जनार्दनाची सेवा केली. सेवेचा परिणाम जगद्गुरु तुकोबारायाचा. एवढी सेवा केली, एवढी सेवा केली, अखिल ब्रह्मांडाचा नायक माझ्या तुकोबाराया पुढे उभा राहिला आणि तुकोबाराया म्हणला, तुकोबाराया भरपूर सेवा झाली, काहीतरी मागा. त्यावेळेला माझे तुकोबाराया म्हणतात, देवा रात्रंदिवस आतापर्यंत तुझी सेवा केली, तू देणार आहेस मला तर मागतो. तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा. तुका म्हणे माझा तरी माझ्या देवा पार नाही, तरी माझ्या देवा पार नाही. कुणी कन्या पुत्र होती सात्विक, कुणी कन्या पुत्र होती सात्विक, तरी माझ्या देवा पार नाही, तरी माझ्या देवा पार नाही. कुणी कन्या पुत्र
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. मुलाने आई वडिलांची सेवा करावी मुलाचं कर्तव्य आहे. पतिव्रतेने पतीची सेवा करावी हे पतिव्रतेचं कर्तव्य आहे. साधकाने सद्गुरूची सेवा करावी हे साधकाचं कर्तव्य आहे. या न्यायानं मानव म्हणून जन्माला प्रत्येक मानवाने त्या प्रभूची, त्या भगवंताची सेवा करावी हे प्रत्येक मानवाचं कर्तव्य आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, आणि तुमचं माझं परम भाग्य, तुम्हाला मला मानव देह मिळाला. सेवा करावी हे तुमचं माझं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. पण एक शब्द आजच्या दिवसाला लक्षात ठेवा, भगवंताची सेवा करावी हे तुमचं माझं कर्तव्य आहे, पण ती कशी करावी याला मात्र शास्त्र आहे. कीर्तनामध्ये.